रविवारच्या मध्यरात्रीपासून पत्र्याच्या शेडवर अडकलेली आजी आणि 2 वर्षांचा नातू. ठिकठिकाणी पावसाच्या पाण्यामुळे लोक अडकले, ठिकठिकाणाहून फोन येत आहेत. असा एक फोन धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकरांना आला. ही माहिती समजली तेव्हा सोमवारची दुपार होऊन गेली होती. जिल्हाधिकारी, NDRF यांना सूचना देण्याचं काम चालू होतं. पण एक आजी आणि नातू भर पावसात अडकलेत. पुराच्या पाण्याचा जोर वाढतोय. आज हालचाल झाली नाही तर रात्रभर ते पत्र्याच्या शेडवर तग धरू शकणार नाहीत. अशा वेळी एक खासदार स्वतः पुराच्या पाण्यात उतरतो आणि या आजी आणि नातवाला वाचवतो. पिक्चरमध्ये जसा एखादा हिरो येतो तसं काम केलंय धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकरांनी. ओमराजेंनी नेमकं काय केलं? मराठवाड्यात पावसाचा धुमाकूळ कुठे कुठे चालू आहे, सध्याची परिस्थिती काय आहे, सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सुरुवात करूया ती ओमराजेंच्या धाडसापासून. तर धाराशिव, बीडसह वेगवेगळ्या भागात पावसाने जोर धरलाय. 2-2 तासात 150-200 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. कमी काळात इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने लोकांना आपली घरं सोडून सुरक्षित ठिकाणी सुद्धा जाता आलेलं नाही. ठिकठिकाणी शेतात असणारी घरं, ओढ्याला नाल्याला आलेला पूर यामुळे जवळपास प्रत्येक ठिकाणी माणसं अडकलेली आहेत. प्रशासनाला सूचना देऊन योग्य त्या ठिकाणी NDRFच्या टीम पाठवण्याचं काम काही निवडकच लोकप्रतिनिधी करत आहेत. यातलेच एक omraje nimbalkar. तर ओमराजेंना दुपारच्या सुमारास एक फोन आला. परांडा तालुक्यातील वडनेर गावात एक आजी आपल्या 2 वर्षांच्या नातवासह पुराच्या पाण्यात रात्री 2 वाजल्यापासून अडकल्याची माहिती ओमराजेंना मिळाली. त्यांच्यासोबत अजून एक कुटुंब असून चारही लोक पुराच्या पाण्यामुळे रात्रीपासून अडकले आहेत असं सांगण्यात आलं. जे फोन येत आहेत त्याप्रमाणे ठिकठिकाणी यंत्रणा पाठवण्याचं काम चालूच होतं. जिल्हाधिकारी आणि NDRFच्या टीमला सूचना देऊन ओमराजे थेट वडनेर गावात पोहोचले. रात्र झालेली, त्यामुळे रात्रीचं रेस्क्यू करणं अशक्य असल्याचं बोललं जात होतं. आता ज्यांना रात्रीच्या पुराच्या पाण्याचा रेस्क्यूचा अंदाज कळत नाही त्यांच्यासाठी सांगण्यासारखं म्हणजे हे पाणी नदीच्या किंवा ओढ्याच्या पात्रातून बाहेर आलेलं असतं. त्यामुळे कमरे एवढ्या वाटणाऱ्या पाण्याचा फ्लो देखील जोराचा असतो. शिवाय पाण्याखाली नेमकं काय आहे, विहीर आहे, खड्डा आहे, लाईटचा खांब आहे, याचा कोणताही अंदाज लागत नाही. त्यामुळे रात्रीचं रेस्क्यू करताना प्रचंड अडचणी येतात. पण रात्रीची आजी आणि नातवापर्यंत पोचलं नाही तर त्यांना अशा प्रचंड पावसात टिकाव धरणं अशक्य होतं. या परिस्थितीचा विचार करूनच ओमराजे घटनास्थळावर पोहोचले होते. गावातल्या पोरांना आणि टीमला घेऊन पुराच्या पाण्यातून मार्ग काढत लाकूड रस्सी आडवी लावत पत्र्याच्या शेडपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू होता. हे करत असतानाच NDRFची टीम देखील पोहोचली होती. शेवटी सर्वांच्या मदतीनं या आजींना, लहान मुलाला आणि अन्य दोघांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. स्वतः पुराच्या पाण्यात उतरून रेस्क्यू करणारा खासदार लोकांनी पाहिल्यानं ओमराजेंचं कौतुक करण्यात आलं. आता पाहूया मराठवाड्यात नेमकं काय झालंय. इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे, त्यामुळे नेमकं काय काय झालंय.
तर मराठवाड्यात सोमवारी पहाटेपासून पावसाने धुमाकूळ सुरू केलाय. धाराशिव जिल्ह्यात भूम आणि परांडा तालुक्यात वाड्या वस्त्यांसह 30 गावांचा संपर्क तुटला आहे. दोन्ही तालुक्यातून 150 जणांना सैन्य दलाच्या हेलिकॉप्टरने सुरक्षित ठिकाणी नेण्यात आलंय. मात्र देवगणाबाई वारे या 70 वर्षीय वृद्ध महिलेला घरात पुराचं पाणी शिरल्यानं आपला जीव गमवावा लागला. परांडा आणि भूम तालुक्यात सीना, खैरी, नळी, उल्फा या नद्यांना महापूर आलाय. पहाटेच्या सुमारास नद्यांचं पाणी गावांमध्ये शिरल्यानं भीषण परिस्थिती निर्माण झाली होती. भूम परांड्यात 5 तासात 116 मिलीमीटर एवढा पाऊस झाल्यानं परिस्थिती गंभीर बनली आहे. खैरी नदीला आलेल्या पुरात एका संपूर्ण भागाला वेढा पडलाय. पावसाचं पाणी घरात शिरल्यानं कित्येक घरांचं नुकसान झालंय. धाराशिवमधल्या परांडा तालुक्यात खैरी नदीच्या पाण्याने शेवगावला वेढा घातला होता. त्यामुळे अनेक नागरिक पुराच्या पाण्यात अडकले. त्यांची सुटका करण्यासाठी लष्कराच्या हेलिकॉप्टरची मदत घेण्यात आली. परांड्यात लष्करी हेलिकॉप्टरच्या सहाय्याने 150 नागरिकांना सुखरूप वाचवण्यात आलं. याचसोबत भूम तालुक्यातही रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलं. परांड्यातल्या नरसाळे वस्ती इथं राहणाऱ्या शहाजी नरसाळे यांच्या म्हणण्यानुसार रविवारी रात्री साधारण 12:30 वाजता पाझर तलावाचा सांडवा फुटला. त्यानंतर पाणी वस्तीमध्ये शिरलं. या पाण्यामुळे आमच्या कुटुंबातील 11 जण आणि इतर 11 असे 22 लोक पाण्यात अडकलो होतो. आमचा इतरांशी संपर्क तुटला होता. आमच्या डोळ्यात देखत 6 जनावरं आणि 14 शेळ्या वाहून गेल्या. मी तर आयुष्यात कधीच पाहिलं नव्हतं एवढं पाणी पाहिलं. वाटलं होतं आता सगळ्यांचा जीव जाणार, पण सोमवारी दुपारी NDRFच्या टीमने हेलिकॉप्टरने आम्हाला पाण्याच्या बाहेर काढलं, म्हणून आमचा जीव वाचला, असं नरसाळे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. आता ही परिस्थिती फक्त धाराशिव जिल्ह्यातच नाहीये, तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पैठण मंडळात फक्त 2 तासात 200 मिलीमीटर पाऊस झाला. इथेही 250 घरात पाणी शिरलं. बीड जिल्ह्यात 6 तासात 29 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली. गेवराई तालुक्यातल्या तलवाडा मंडळात सर्वाधिक 115 मिलीमीटर आणि बीड तालुक्यातल्या लिंबागणेश मंडळात 107 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पण पावसाचं संकट अजूनही टळलेलं नाही. हवामान तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार आणखी 4 दिवस अतिवृष्टीचं संकट महाराष्ट्रावर आणि विशेषतः मराठवाड्यात राहणार आहे. 26 सप्टेंबरपर्यंत पाऊस असेल असा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे. त्यामुळं प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं आणि महत्त्वाचं काम असेल तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन करण्यात आलंय. तुमच्या भागातली पावसाची स्थिती नेमकी कशी आहे हे कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.